नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये बघूया की बासष्ट साठ पंच्याहत्तर म्हणजे पंचावन्न दिवसाचा जर हरभरा असेल कोणाही शेतकऱ्यांचा असू शकतो शेतकरी मित्रांनो. जसं माझा ह्या दुबार पेरणीचा हरभरा आहे, या दुबार पेरणीच्या हरभऱ्याला आजच्या तारखेत बासष्ट दिवस पूर्ण होत आहे. आणि निश्चितच कोणालाही शेतकऱ्यांना अशी समस्या येत असेल, असं वाटत असेल की आपला हरभरा तर आता फुल अवस्थेत आहे, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होत राहिलं आणि वाढीव अवस्था आहे. आणि माझा हरभऱ्याची वाढ शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो टोंगो टोंगो झालेला आहे आत्ताच बासष्ट दिवसात आणि वाढ पण चालू आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आगोरे अजूनही हिरवे हिरवे गार आहे शेंड्यावर आणि याची वाढ चालू आहे. आणि ह्या आता वाढलाच पाहिजे. आता जर नाही वाढला, जिथले काही शेंड्यावर फुलं दिसन पाच सात तेच फुलं येन आणि पकून जाईन. ह्या जर वाढला नाही आपल्याला उत्पन्नात घट येईल. तर असं समजून जायचं आपला हरभरा येल्या पहिलेच गेलेला आहे आणि आता काही समोर काही वाढणार नाही. ह्या जर वाढतच असेल आणि फुल धरून वाढत असेल तर आपला त्याच्यात फायदा आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपल्या हरभऱ्याने ब्रँचेस जास्त केलेले आहे. ब्रँचेस जास्त केले आहे म्हणूनच आपला हरभरा अठरा इंचीच्या सुयानं पूर्ण झाकलेला आहे आणि जास्त वाढलेला दिसत आहे. खूप ब्रँचेस केलेले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा ब्रँचेस पहा, हे हे बघा ब्रँचेस किती खालून फडतुडलेला आहे. या याले फुटवे बघा किती आलेले आहे. हे पूर्ण हरभरा, जास्त हरभऱ्यात मी फिरू नाही शकत कारण की हरभऱ्याला खार खूप आहे शेतकरी मित्रांनो. तर माझं म्हणणं असं आहे की कोणालाही अशी समस्या येत असेल की फवारणी करावं का? फवारणी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव आहे की या अवस्थेत जर फवारणी केली फुल अवस्थेत तर फुल जळून जाईल शेतकरी मित्रांनो. हे बघा शेतकरी मित्रांनो, तुमचं बरोबर आहे की फुल अवस्थेत फवारणी नको. जर वातावरणच असं असेल, ढगाळ वातावरण आहे, आता पाच सहा दिवस झाले ढगाळ वातावरण आहे, कोणाला वाटत अस कोणाला वाटत आहे की पाणी येईल का, तर पाणी आल्यानंतर काय होईल, तर निसर्गाला बाजूनं ठेवून द्या शेतकरी मित्रांनो. आता आपलं पिकात कोणती अवस्था चालू आहे याच्यावर लक्ष जर दिलं आपण तर आपलाही फायदा होऊ शकतो. कारण की आता सध्या ह्या ढगाळ वातावरणामुळे आपल्या चेन्यावर अळी आलेली आहे. या अळीसाठी नियंत्रण आणण्यासाठी आपल्याला फवारणी आवश्यक आहे. जर फवारणी नाही केली ना शेतकरी मित्रांनो, खूप नुकसान होईल. आता सध्याच तर सुरुवात आहे आपल्या अळीची, सु सध्या सुर सुरुवात आहे. हे बघा लष्करी अळी, हिरव्या कलरची अळी, हे बघा इथली अळी आहे. हे पहिले पानं खायन, हे बघा हिने इथं खाऊन टाकलं. हे बघा हे असे पानं जर खाल्ले, याचा जर प्रादुर्भाव वाढला आठ दहा दिवसात हे पूर्ण पानं खाऊन टाकन. हे बघा अशी हे अळी, हिरव्या कलरची अळी, बारीकही अळी मी दाखवली आहे तुम्हाला, बारीकही अळी आहे आपल्या हरभऱ्यावर. याचा जर प्रादुर्भाव वाढला तर काय होईल शेतकरी मित्रांनो, नुकसान तर होऊनच राहिलं. हर म्हणजे फवारणीमुळे जास्त नुकसान होत नाही शेतकरी मित्रांनो.
नुकसान कुठे होईल का बा फवारणीमुळे जिथं ओल फारच कमी आहे आणि हरभरा थोडासा फुलावर आहे आणि ओल खूप आहे तिथे शेंड्यावरचे फुल एक दोन जडतील, पण अळीचं तर नियंत्रण आहे ते अळी किती खाते शेतकरी मित्रांनो. तर काही काळजी करू नका. मला कमेंट येत आहे की मी आताच फवारणी केलेली आहे, फुल जळ्याची भीती आहे, तर तिकडे लक्ष न देता आपल्या हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव वाढेल शेतकरी मित्रांनो, हे गोष्ट मात्र नक्की. आता कसं आहे, माझ्या हरभऱ्याला बासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे आणि हिरवा गार आहे. या हिरव्या गार गार हरभऱ्यामध्ये अळी लवकर आकर्षित होते आणि त्याची संख्या लवकर सपाटाने वाढते. आणि तुम्हाला माहीतच असेल मागच्या म्हणजे नोव्हेंबर ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये दोन हजार चोवीसमध्ये अळी खूप आली आणि दुबार पेरणी खूप झाली त्या ढगाळ वातावरणामुळे. जास्त अळी आली आहे, एका एका झाडावर दहा दहा पंधरा पंधरा अळ्या होत्या. तर किती एक म्हणजे प्लॉटच्या प्लॉट बंद प्लॉटच्या प्लॉट संपून टाकते अळी. त्याच कारणानं म्हणतो मी की फवारणी आपल्याला आवश्यक आहे लवकर ताबडतोब. आता तर अशी ओल असेल माझ्या शेतात जशी ओल आहे पहा किती हरभरा हिरवा गार आहे शेतकरी मित्रांनो, अशी जर ओल असेल ना तर नक्कीच फवारणी करा. आणि ओल कमी असेल तरी फवारणी करा शेतकरी मित्रांनो, कारण अळी नियंत्रणात आणणं फार महत्त्वाचं आहे. हे बघा माझ्या हरभऱ्याची वाढ आता सध्या टोंगो टोंगो आहे, टोंगोच्या वर आहे कुठे कुठे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला दिसत असेल माझा दुबार पेरणीचा हरभरा, इथली वाढ झालेली आहे. ब्रँचेस तर खूपच झालेले आहे, जास्त ब्रँचेस केल्यामुळे आपल्या हरभऱ्याचं हरभऱ्याचं जे झाड आहे असं छत्रीवाणी दिसत आहे. आणि तुम्हाला शेंडे पहा किती काढलेले आहे तुम्हाला दिसत असेल. हे बघा जास्त वाढ झालेली आहे याची. आणि आता आता समजा तुम्हाला एक अनुभव येईल, जर माझा आता माझ्या हरभऱ्याला बासष्ट दिवस झाले, ज्या शेतकऱ्यांना ह हरभऱ्याला बासष्ट साठ पासष्ट दिवस झालेले असतील आणि अशाच पोझिशनमध्ये जर असतील तर तुम्हाला एक अनुभव येईल का बा मी आता फवारणी केली आहे, अळी आली आहे आणि आज आजच्या तारखेच जर तुम्ही फवारणी केली तुम्हाला अनुभव येईल शेतकरी मित्रांनो, आठ दिवसात फुलच फुल दिसेल. कारण की फवारणी केल्यानंतर ओल कमी होते, उष्णता हिटअप होते शेतकरी मित्रांनो. हरभरा फवारणीची उष्णता असते म्हणजे थोडंसं उष्णता वाढते आपल्या पिकामध्ये. थंडी तर चालूच आहे, फवारणीनंतर थोडा हरभरा स्तब्ध होतो, वाढ रुकते. जशी थोडीफार वाढ चालू राहते, वाढ होतच राहते, पण फुल धारणा थोडी एक दोन दिवसात आपल्याला दिसून येते, जास्त प्रमाणात दिसून येते, कारण की वल कमी होते. वल कमी झाल्यानंतर आपल्याला जास्त फुल दिसते शेतकरी मित्रांनो. हा एक त्यांचा फायदा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा घाटे अवस्था असतील, भरपूर घाटे असतील, पंच्याऐंशी नव्वद दिवसाचा असतील, आता जर अळी आलेली असतील त्या हरभऱ्यावर, तर ज्या शेतकऱ्यांनी त्या हरभऱ्यावरही जरी फवारणी केली तर घाटे सपाट्यानं भरून येईल शेतकरी मित्रांनो, कारण की फवारणीमुळे ओल कमी होते.
आणि जर आता जर खत खत दिलं शेतकरी मित्रांनो, खत खताची फवारणी केली, हेवी डोस जर दिला ना आपण तर सपाट्यानं ओल कमी होते शेतकरी मित्रांनो. तर आता कोराजन जर मारलं, कोराजन थोडंसं हेवी आहे शेतकरी मित्रांनो, फास्ट रिझल्ट देते, चांगल्या प्रकारे रिझल्ट देते. जर आपण आता को आता तर अळी सुरुवात आहे, आता जर आपण कोराजन मारलं ना आणि खताचा जर डोस दिला, फायदा नक्की होईल, शंभर टक्के फायदा होईल. पण समोर ओल कमी पडणार आपल्या शेंड्यावरचे घाटे भरण्याला. हा माझा अनुभव सांगत आहे शेतकरी मित्रांनो की फवारणी ही काळजीपूर्वक करावी लागते शेतकरी मित्रांनो. मी अशीच फवारणी केलेली होती इथून तीन चार वर्षा अगोदर हरभऱ्यावर अळी आलेली होती शेतकरी मित्रांनो. म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा हरभरा होता आपला आणि माल कवर केलेला होता, अळी खूप आलेली होती आणि ताबडतोब मी औषध मारलेलं होतं शेतकरी मित्रांनो. कोणतं मिसाईल औषध मारलेलं होतं, फक्त मिसाईल, त्याच्यात काहीच नाही, कोणतंच काही नाही मारलं होतं. हरभरा आठ दिवसात पिवळा पडला शेतकरी मित्रांनो, कारण की जमीन पण उरलेली होती, माल पण कवर झालेला होता आणि पूर्ण भरून आला होता, एक सोय सोंगायला आला होता शेतकरी मित्रांनो. त्या फवारणीमुळे हिरवागार हरभरा लवकर, ह्या माझा अनुभव सांगत आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अनुभव येईल. तर मी म्हणतो फवारणी अत्यंत आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि मला नेक्स्ट कमेंट येत होत्या की तुमचा हरभरा ठिबकवर आहे का? शेतकरी मित्रांनो, माझा हरभरा ठिबकवर नाही आहे. पूर्ण शेवट प सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत माझं व्यवस्थापन, ओलीत व्यवस्थापन स्प्रिंकलरवरच आहे. ठिबकवर असता तर माझा ठिबकवरही व्हिडिओ आलेला असता, म्हणजे ठिबक व्यवस्थापन पाण्याचं कसं करावं याच्यावर व्हिडिओ आला असता शेतकरी मित्रांनो. पूर्ण व्यवस्थापन माझं स्प्रिंकलरवरच आहे. तर आजच्या व्हिडिओत हेच माहिती होती शेतकरी मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही पण फवारणी करा, आवश्यक आहे फवारणी. खूप खूप नुकसान करते आपली अळी. तर आज आपल्या ह्या दुबार पेरणीच्या हरभऱ्यामध्ये आज फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. सकाळीच मी ड्राम भरलेले आहे आणि आज पण फवारणी आहे. आज पहिले त्या वावरात होती, त्या वावरात जास्त अळी होती म्हणून पहिले ते शेत घेतलं. या वावरात कमी आहे. आपल्या दुबार पेरणीच्या सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दाखवलीच आहे अळी किती मोठी आहे. तर हे लष्करी अळी आहे, हिरवी अळी, हे घाटे खाते, पानं खाते आणि फास्ट सर्व्हिस आहे याची. हे एकवीस पंचवीस दिवसात पूर्ण वावर खतम. तिचा कालावधी तिथला आहे शेतकरी मित्रांनो आणि खूप मोठी होते. आणि ज्या बारीक अळी आहेत त्या तर पानच खाऊन टाकून, हे मोठी अळी पानं खाते. तर बघा, तुम्हाला माझी माहिती जर मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही पण निरीक्षण करा की माझी माहिती बरोबर आहे म्हणून. कारण की स्वतःही निरीक्षण करावं का बा मी बरोबर सांगतो का नाही सांगत, ही माहिती बरोबर आहे की नाही आहे शेतकरी मित्रांनो नक्की. आणि सत्य असेल तर सत्य सांगा कमेंट करून की तुमची माहिती बरोबर आहे म्हणून शेतकरी मित्रांनो. तर जर तुम्हाला माहीतच आहे मला कमेंट किती येतात आहे शेतकरी मित्रांनो. मी माझ्या हरभऱ्याची वाहवा नाही करत शेतकरी मित्रांनो, कारण की आपण शेतकरी आहो, शेतकरी आहो तर जगाचा पोशिंदा आहो शेतकरी मित्रांनो. आपण जर पिकवलं नाही तर देश उपाशी मरेल शेतकरी मित्रांनो. आपण आहो तर सगळ्याच गोष्टी आहो. कोणी कितीकही इस्टेट कमावली ना शेतकरी मित्रांनो, पैसा आदला कमावला ना कोणी कितीकही, शेवटी त्याला घरी येऊन आपल्या शेतामधलं पिकवलेलंच अन्न खावं लागतं शेतकरी मित्रांनो. हे मग गोष्ट मास्तर लक-, लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. कोणी म्हणतं ना भाजीपाला, तर शेवट भाजीपालाच खावा लागतं शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट नाही आहे. म्हणून मी सांगतो मी माझ्या पिकाची वाहवा नाही करत, कारण की जर प्रत्येक शेतकरी म्हणत असेल की तुम्ही तुमच्या हरभऱ्याची वाहवा करतात, तर आपण एकमेकाला जर असं म्हणतो म्हणतो तर आता तुम्ही पहा शेतकरी मित्रांनो, कारण की हे मी माझं व्यवस्थापन सांगत आहे. प्रत्येक शेतकऱ्यांचं व्यवस्थापन वेगवेगळं आहे, जमीन वेग वेगवेगळी आहे. आपल्याला उत्पन्नात वाढ कशी होईल आणि कमीत कमी खर्चात कशी शेती करावी लागेल हेच माझं ध्येय आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्यापर्यंत माहिती हे पोचली पाहिजे. बघा, तर फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.